आपको अगले एक हजार साल के भारत की नींव मजबूत करने के लिए मतदान करना है.
निशाणा डोळ्याकडे आणि शस्त्रभेद बेंबीत अशी अवस्था या ओबीसी समुदायाची होईल अशी शक्यता दिसते. म्हणून आरक्षण, जात आणि धर्म या देशातील राजकीय संघर्षातील सर्वात मोठं ब्रह्मास्त्र आहे, हे निर्विवाद सत्य आहे.
भारतीय जनता पक्षाचा डीएनएच ओबीसी आहे. ओबीसी हा भारतीय जनता पक्षाचा श्वास आहे.
Devendra fadnavis म्हणतात, भाजपचा डी एन ए ओबीसीचा आहे. देशाचे पंतप्रधान Narendra Modi ओबीसींना सर्वाधिक प्राधान्य दिल्याचं, स्वतंत्र ओबीसी मंत्रालय स्थापन करून सर्वाधिक मंत्रिपदं ओबीसींना दिल्याचं सांगतात.
जिसने ओबीसी कमीशन को संवैधानिक दर्जा दिया, रिकॉर्ड संख्या में ओबीसी समाज से मंत्री बनाए.
बरं, ह्या ओबीसीमधील सर्वच्या सर्व जातीविषयी यांना प्रेम आहे का? महाराष्ट्रात तीनशे साठ तर देशात तीन हजार सातशे चौवेचाळीस जाती ओबीसीमध्ये येतात. म्हणून हा भाजपचा डी एन ए खरा आहे की खोटा हे तपासणं, याची चिकित्सा करणं गरजेचं वाटतं. एकोणीसशे पंच्याण्णवला भाजपने जी रणनीती आखली त्यानुसार ओबीसीमधील बहुसंख्य असलेल्या जातींना सोबत घेण्यात आले. त्यांना राजकीय प्रतिनिधित्व व शासकीय सुविधा देऊन त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यास सहाय्य दिले आणि त्या तीन जातींना मिळून माधव फॉर्म्युला प्रस्थापित करण्यात आला. त्या तीन जाती म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी होय. या तीन जाती म्हणजे तीनशे साठ जातीचं नेतृत्व असं चित्र उभं करण्यात आलं आणि गेली पंचवीस वर्ष भाजपने उरलेल्या सर्व जातींचा उपयोग करून घेतला, उपभोग घेतला आणि त्यांना आपली वोट बँक म्हणून वापर केला. परंतु आता खरी अडचण या सर्व ओबीसी आणि आरक्षण असलेल्या एस सी एस टी या सर्व जातींची झालेली आहे. कारण भाजप जर बहुमताने सत्तेमध्ये आले तर समान नागरी कायदा आणि आरक्षण संपविण्याची भीती आणि शंका प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्यासाठी बहुमताच्या जोरावर घटनादुरुस्तीच्या चर्चा भाजप आणि आर एस एसच्या तज्ज्ञ मंडळीकडून केल्या जात आहेत. पंचवीस वर्षापासून ज्यांना ताकद दिली, जो पक्ष मोठा केला आणि दहा वर्ष कायम सत्ता दिली, तोच पक्ष आणि पक्षाच्या भूमिका बदलत आहेत की काय ही शंका प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच देशातील प्रतिष्ठित असलेल्या जाती, ज्या त्या राज्यातील बहुसंख्य असलेल्या जाती आरक्षणापासून वंचित ठेवत, तिष्ठत ठेवत त्यांचा आक्रोश वाढवला जात आहे. कारण उद्या जर समान नागरी कायदा आणला तर हा तिष्ठणारा तरसलेला समाज आपला संरक्षक असेल आणि समान नागरी कायद्याचा समर्थक असेल, कारण आम्हाला नाही तर कोणालाच नाही ही मानसिकता, हा विचार यातून पुढे आणायचा आहे आणि रुजवायचा आहे. म्हणून आज शस्त्र म्हणून जे लोक भाजपचे वोट बँक म्हणून आहेत त्यांचा फक्त वापर होतोय. निशाणा डोळ्याकडे आणि शस्त्रभेद बेंबीत अशी अवस्था या ओबीसी समुदायाची होईल अशी शक्यता दिसते. म्हणून आरक्षण, जात आणि धर्म या देशातील राजकीय संघर्षातील सर्वात मोठं ब्रह्मास्त्र आहे, हे निर्विवाद सत्य आहे. म्हणून ज्यांना या संकटाचा आभास होतो आहे त्यांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. जात म्हणून पाहावी तर भाजपचा फायदा आणि जात सोडून पाहावी तर जातीचा माणूस पडतोय, जातीचा माणूस संपतो. शेवटी काय ते एकच निवडावं लागेल. मोदी साहेबांनी ते स्पष्ट बोलूनही दाखवलेलं आहे. पुढच्या एक हजार वर्षाची तजवीज केल्याचं ते म्हणतात.
आपको अगले एक हजार साल के भारत की नींव मजबूत करने के लिए मतदान करना है।
मग आता हे एक हजार वर्ष कशाचे? इथे राज्यकर्त्यांकडे पुढच्या दहा वर्षाची ब्ल्यू प्रिंट नाही. पुढच्या दहा वर्षात रोजगार, नोकरी, अन्नधान्य, जमीन, पाणी, उष्णता, आरोग्य आणि गरिबीने काय हाल होणार आहेत याची तयारी नाही. आणि मग एक हजार वर्षाची महासत्ता कोणाला मिळणार आहे? आज एकशे पंचेचाळीस कोटीपैकी एक्क्याऐंशी कोटी लोक गरीब आहेत. पुढचे एक हजार वर्ष पाहायला ते आणि त्यांच्या पिढ्या असणार आहेत का? म्हणून या एक हजार वर्षाच्या महासत्तेचा अर्थ एक हजार वर्षाची गुलामी तर नाही ना, असा विचार करायला वाव मिळतो. म्हणून मित्र हो, चिकित्सक व्हा, राजकारण आणि राज्यकर्ते यांचे हेतू समजून घ्या. या देशात आता सरकारी काहीच उरलेलं नाही, फक्त निवडणुका सरकारी खर्चानं होत आहेत. सर्व खाजगी झालं आहे. शिक्षण, आरोग्य आणि नोकऱ्या सगळं खाजगीकरण झालेलं आहे. देशाचा सर्व टॅक्स विना गळती सरळ पुढाऱ्यांच्या घरात जात आहे. सर्वांचा उद्देश देश लुटणे हाच आहे. म्हणून सावध व्हा, खांदेपालट करा, नवीन चेहरे राजकारणात येऊ द्या, तरच भारत आणि भारतातील लोक सुरक्षित राहतील. आपल्या पिढ्या, आपली मुलं यांचं भविष्य सुरक्षित राहील. अन्यथा एवढे हाल होतील की गरिबीनं, असुविधेनं हा देश गांजलेला असेल आणि त्यानंतर आपल्यासमोरचे सर्व पर्याय संपलेले असतील. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.